नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा गोड पदार्थ, तो म्हणजे बेसनाचे लाडू. पण बेसनाचे लाडू करताना थोडी घ्यायची काळजी. तर काय होतं, थोडं कमी जास्त तुपाचं प्रमाण झालं की एकतर लाडू बसतो नाही तो कोरडा होतो. perfect प्रमाणासह कसे लाडू करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कर बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एका कढईमध्ये मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, ते छान वितळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये अडीच वाटी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ हे घरचं आहे आपलं. तर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे पीठ. जेव्हा तुम्ही भाजताल पीठ तर गॅस बारीक करायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही. आणि सुरुवातीला तूप घालायचं आणि मग छान भाजून घ्यायचं. जर डायरेक्ट तुम्ही बेसन पीठ टाकलं तर ते तळाला चिकटून करपू शकतं. त्यामुळे अगोदर सुरुवातीला तूप घालायचं आणि वरून आपल्याला बेसन घालायचं आहे. एकसारखं छान भाजून घ्यायचं आहे. भाजताना जर तुम्हाला वाटलं की तळाला चिकटत आहे किंवा करपत आहे तर गॅस पटकन बारीक करायचा किंवा बंद करायचा. कढई बराच वेळ आपली गरम असते. परत गॅस चालू करायचा आणि परत व्यवस्थित छान एकसारखं असं भाजून घ्यायचं. तर जसं जसं आपलं बेसन भाजत जाईल तसं तसं ते सुरुवातीला कोरडं होतं, पण नंतर नंतर असं छान हळू सुंदर असं तूप सुटायला सुरुवात होते. हे बघा, पाहू शकता तूप किती छान तूप सुटलेलं आहे. आपलं पीठ भाजत आलेलं आहे, फक्त ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते छान भाजायचं आहे. बघू शकता किती सुंदर कलर कलर आलेला आहे, रवाळही झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण काय करू, पूर्ण व्यवस्थित थंड होऊ देऊयात. पूर्ण थंड करायचं तुम्हाला, गरम गरम असताना साखर नाही घालायची. आता हे थंड झाल्यावरती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता हे बघा पूर्ण थंड झालेलं आहे, बिलकुलही गरम नाही आहे. व्यवस्थित असं छान एकसारखं काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर वेलची पावडर घालताना मी काय केलं आहे, दोन तीन वेलच्या घेतलेल्या आहे, साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये छान असं कुटून घेतलेलं आहे. त्यामुळे एक साखरेमध्ये तुम्ही वेलची कुटून घ्यायची आणि ती अशी टाकायची. आता हे प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी मी साखर घातलेली आहे, एक वाटीला थोडंसं कमी तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये अडीच वाट्या बेसन पीठ घालायचं आणि एक वाटी पिठी साखर. पिठी साखर ही मिक्सरवर दळलेली आहे आणि थोडीशी अशी रवाळ घ्यायची, खूप पावडर नाही घ्यायची, थोडीशी अशी खरखरीत असते की नाही अशा पद्धतीने घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पूर्ण थंड झाल्यावर ते आपल्याला हे मिक्स करायचं, गरम असताना साखर घालायची नाही, ठीक आहे. तर व्यवस्थित एकसारखं मस्त एक जीव होईपर्यंत आपण छान असं मळून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने मस्त झालेलं आहे. पाहू शकता थोडंही तूप जास्त झालेलं नाही, नाही तर आपला लाडू एकदम हे झाला असता, पीठ नुसतं हे झालं असतं, वितळलं असतं. तर त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण लाडू करून घेऊयात. तुम्हाला कुठल्या आकाराचे लाडू करायचे ते करू घ्या, गोल किंवा किंवा उभे करू शकता. उभे म्हणजे हे असे पेढ्याच्या आकाराचे आणि गोल गरगरीत सुद्धा असतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपले सगळे छान लाडू आता आपण वळून घेऊयात. आणि तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही आवडतात का बेसनाचे लाडू? नक्की कमेंट करून सांगा आणि लाडू कसे झालेत हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नवनवीन अशाच रेसिपीसोबत. तुम्हाला काय बघायला आवडेल त्यासाठी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.